सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस वारंवार म्हणतात की मी कुणाला सोडणार नाही, पण त्यांनी मुख्य आरोपीला मोक्यातून बाहेर ठेवलं असा आरोप ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केला. ते माध्यमांशी बोलत होते. तर यावेळी बोलताना त्यांनी महाविकास आघाडीत बिघाडी झाली का यावर देखील सविस्तर भाष्य केलंय. संजय राऊत पुढे बोलताना म्हणाले की सरकार वाल्मिक कराड याला वाचवण्याचं काम करत आहे, तर इंडिया आघाडी किंवा महाविकास आघाडी तुटली असं मी म्हणालो नाही. काँग्रेसच्या नेत्यांना ऐकण्याची सवय करून घ्यावी लागेल असा टोलाही त्यांनी यावेळी लगावला. संजय राऊत म्हणाले की कोण कुठे जाणार आणि कुठे येणार हे आमचे मित्र देवेंद्र फडणवीस ठरवू शकत नाही. प्रत्येक पक्षाची स्वतःची भूमिका असते, विचारधाराही आहे. भाजपच्या कोणत्या विचारसरणीत पक्ष फोडणं योग्य आहे का हे फडणवीसांनी आधी स्पष्ट करावं. भाजपने आमचा पक्ष फोडला. संजय राऊत म्हणाले की इंडिया आघाडी किंवा महाविकास आघाडी तुटली असं मी कधीही म्हणालो नाही. केवळ आमच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या भावना मांडल्या, त्यामुळे कुणालाही मिरच्या लागण्याचं कारण नाही. आपल्या पक्षाचा विस्तार करण्याचा अधिकार सर्वांना आहे. शिवसेनेचं मशाल चिन्ह हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न सुरू आहे. अद्यापही लोकांमध्ये संभ्रम आहे, त्यामुळे ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, नगरपालिका या निवडणुकांमध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याची संधी उपलब्ध होत असते, अशीच सर्व राजकीय पक्षाची धारणा आहे. संजय राऊत पुढे म्हणाले की लोकसभेला साडेचार वर्षाचा कालावधी आहे, विधानसभेला पाच वर्षाचा आहे. या काळात पक्ष संघटना मजबूत करणं आणि कार्यकर्त्यांना ताकद देण्याचं काम केलं पाहिजे. महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षांना आता बूथ स्तरावर काम करण्याची गरज आहे. महाविकास आघाडी विधानसभेसाठी होती, स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी ही आघाडी नव्हती. आम्ही भाजपमध्ये असतानाही स्थानिक स्वराज्य संस्था स्वबळावर लढत होतो असं राऊत यांनी स्पष्ट केलंय.